बरं, मी हे जे नाटक करतो आहे त्या नाटकाचं नाव आहे मिस्टर चारशे वीस. आता ब मिस्टर चारशे वीस म्हटल्यावर सगळ्यांना कळतं की चारशे वीस माणूस म्हणजे काय असतो, कसा असतो. हा म्हणजे आपण आजू आजूबाजूला अशी माणसं बघितली आहेत किंवा आपल्या परिचयात आलेली आहेत की ती माणसं कशी असतात.
तुमच्यासमोर येत आहे. त्या नाटकाचं नाव आहे मिस्टर चारसो वीस. नावाप्रमाणेच निखळ मनोरंजन, फुल टू धमाल असं हे नाटक आहे. आणि नाटकाचं
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निषाद किनीकर. व्हेरी फर्स्ट टेलच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मिस्टर चारशे वीस या नवीन नाटकाच्या रंगीत तालीममध्ये. हे नाटक अ, नुकताच लॉन्च होणार आहे. सतरा तारखेला ह्यांचा पहिला शुभारंभाचा प्रयोग आहे शिवाजी मंदिर दादर येथे सतरा फेब्रुवारीला. सो आज आपण आलो आहोत यांच्या रंगीत तालीममध्ये आणि बघूया काय आहे या नाटकात. भेट घेऊया नाटकांच्या कलाकारांची आणि जाणून घेऊया काय आहे मिस्टर चारशे वीस.
दिना, प्रेमा सॅड असतो. प्रेमा, काय झालं प्रेमा?
आज आपल्या सगळ्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे की नाही?
हो.
तुम्ही दोघं सोबत आहात, पण राजा.
अ- ए ए ए ए प्रेमा, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे तू अशी काळजी करू नको, काळजी नको ना करूस. हे बघ, टेन्शन घ्यायचं नाही. आपले पण चांगले दिवस येणार असं कोणीतरी सांगितलेलंच आहे. स्माईल, आ किती गोड.
काय?
<laughs> आता कोण आलं? आलो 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 आलो.
ए थांब, मला असं वाटतं राजा आहे, त्याला ना आता जाबच विचार.
ए, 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 नको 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 नको, वेडी आहेस का तू? तू एक काम कर, तू जा जा, जा आतमध्ये जा.
अरे पण
तू जा, त्याला सरप्राईज देऊया, जा. हो हो, आलो आलो. नमस्कार, माझं नाव भूषण घाडी. अ, दत्तविजय प्रोडक्शनचं नवीन नाटक तुमच्यासमोर येत आहे. त्या नाटकाचं नाव आहे मिस्टर चारसो वीस. नावाप्रमाणेच निखळ मनोरंजन, फुल टू धमाल असं हे नाटक आहे. आणि नाटकाचं लेखन केलेलं आहे अ, संतोष जगताप म्हणून आणि दिग्दर्शक आहेत माझे मित्र प्रदीप वेलोंडे, म्हणजे सगळेच माझे मित्र आहेत. <laughs> असो, तर हे नाटक फुल टू धमाल आहे. नाटकामध्ये मी एक अ, साधा साधारण जो माणूस असतो, मिडल क्लास माणूस, तो एक रोल मी माझ्या वाटेला आलेला आहे. आणि माझे सहकलाकार आहेत अ, अक्षय पाटील, त्यानंतर दक्षता जोईल आणि अ, अ, निकिता सावंत हे माझे सहकलाकार आहेत. आणि अ, वंजारी सर, जे ह्या नाटकाचे त्यांची दुसरी दुसरे म्हणून त्यांचे जर मी बाजू मांडायला गेलो तर ते या नाटकाचे प्रोड्युसरसुद्धा आहेत, निर्मातेसुद्धा आहेत. त्यांचं देखील हे पहिलंच नाटक आहे. ते माझे सहकलाकार आहेत आणि खूप धमाल येते नाटकांबरोबर त्यांच्यासोबत काम करताना, मजा येते. सगळी यंग जनरेशन, यंग टीम आहे. आणि दुसरी गोष्ट, आता नाटकाबद्दल बोलायचं गेलं तर जसं नाव आहे मिस्टर चारशे वीस, ते किती घातक आहे की घातक नाही आहे हे तुम्हाला मी नाही सांगणार, हे तुम्हाला स्वतः थिएटरमध्ये येऊन बघावं लागणार. कारण जर सगळंच जर सांगायला गेलो तर तुम्ही बघणार काय, हो ना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी रसिक मायबाप प्रेक्षकांनी थिएटरला येऊन हे नाटक बघा आणि आम्हाला देखील भेटा आणि आम्हाला सांगा कसं झालं हे नाटक. धन्यवाद.
ए, दरवाजा उघड.
हो हो, आलो आलो.
पुढे जाते.
चल ये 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 राजा.
अरे
हे काय रे?
अरे तू काय आंधळा आहे का रे? अरे केक ठेवला दिसत नाही तुला?
ओ, हा केक तू आणलास?
नमस्कार, मी दक्षता कृष्णकुमार जोईल. याआधी तुम्ही मला झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून निशी हे पात्र मी साकारत होते आणि तुम्ही तिथे मला भरभरून प्रेम दिलं, माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि आज मी व्यावसायिक नाटकाच्या निमित्ताने तुम्हाला रंगभूमीवर भेटायला येते. मी अजिबात तुमच्याकडे अ, अशी विनंती करणार नाही, सगळ्यात आधी हे सांगते, कारण मा- रसिक मायबाप प्रेक्षक हे माझे आहेत आणि म्हणून मी हक्काने तुम्हाला सांगेन की रंगभूमीवर माझं पहिलं वहिलं नाटक येत आहे मिस्टर चारसो बीस. अम, त्यामुळे सगळ्यात आधी आग्रहाचं निमंत्रण तुम्हाला की नक्की या ना- नाटक बघायला. बरं, आता या नाटकात अ, माझी भूमिका अ, मी प्रेमा हे कॅरेक्टर करते आहे. अम, मला असं वाटतं की प्रत्येकाला आपल्या घरातलं वाटणारं हे कॅरेक्टर आहे. आपल्या आजूबाजूला आपण अ, नेहमी बघत आलो आहे असं हे कॅरेक्टर आहे प्रेमा. त्यामुळे मी ते साकारणं ही माझ्यासाठी टास्क आहे, कारण अ, मला असं वाटतं की ते प्रेक्षकांना आपलं वाटावं असं ते करण्यासाठी माझ्यासाठी चॅलेंज आहे हे आणि मी ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते. नाटकाविषयी सांगायचं झालं तर धमाल विनोदी नाटक आहे. अगदी स्टार्ट टू एंड तुम्ही हसणार आहात याची गॅरंटी आणि अ, त्याचबरोबर काहीतरी संदेश या नाटकातून घेऊन जाणार आहात अ, याचा आम्ही नक्की सगळे ॲज अन कलाकार म्हणून प्रयत्न करतोय. तर अ, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण, सतरा तारखेला अ, आपलं नाटक मिस्टर चारसो बीस याचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि त्यानंतर आपला हा प्रवास सुरूच राहणार आहे. तुम्ही आम्हाला भेटत राहा, आमच्यावर प्रेम करत राहा. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव प्रदीप वेलोंडे. माझं हे व्यावसायिक दुसरं नाटक दिग्दर्शनाचं. अनुभव खूप छान आहे हा. मुळात सगळ्यात आधी मी कौतुक करेन माझ्या निर्मात्यांचं, म्हणजे दत्तविजय प्रोडक्शनचे जे सर्वेसर्वा आहेत अरविंदजी घोसाळकर, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्याच्यानंतर जे माझे दोन निर्माते आहेत संदीप वंजारी आणि संजय कुमार, यांनी दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यासारख्या नवीन दिग्दर्शकावर विश्वास ठेवून त्यांनी पैसे लावलेत ह्या गोष्टीला. तर आता मी ही गोष्ट करताना माझ्या डोक्यात हे होतं की लोकांनी आल्यानंतर, म्हणजे मी खूप सारी नाटकं बघतो, बघितली आहे, मी स्वतः कामही करत असल्यामुळे मला त्या जवळून जवळून बघताना अनुभवता आले आहेत. त्यामुळे दिग्दर्शन करताना एक बर्डन होतं, कारण की एखादा व्यक्ती आपल्यावर एवढा पैसा लावत असेल तर त्या पैशाचं चीज झालं पाहिजे, त्या पैशाला काहीतरी महत्त्व झालं पाहिजे, त्या पैशाने एक चांगली कलाकृती घडली पाहिजे. म्हणून मग ह्या नाटकाचा सगळा शोध चालू झाला. त्यासाठी मग कलाकार, तंत्रज्ञ ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्यात. आता योगायोग हा असा आहे की दत्तविजय प्रत्येक वेळेला नवीन चेहऱ्याला संधी देते. तसं आता माझ्यासारखा एक नवीन दिग्दर्शक त्यांनी दिग्दर्शनाचा मला एक संधी दिलेत. त्याच्यावर माझ्यासोबत जे सगळे आहेत तंत्रज्ञान, त्यातले बरेचसे आहेत की ते नवीन आहेत, ते पहिल्यांदा करतात. बरं, मी हे जे नाटक करतो आहे त्या नाटकाचं नाव आहे मिस्टर चारशे वीस. आता ब मिस्टर चारशे वीस म्हटल्यावर सगळ्यांना कळतं की चारशे वीस माणूस म्हणजे काय असतो, कसा असतो. हा म्हणजे आपण आजू आजूबाजूला अशी माणसं बघितली आहेत किंवा आपल्या परिचयात आलेली आहेत की ती माणसं कशी असतात, चारशे वीसी म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारची चारशे वीसी असू शकते, ती ह्या सगळ्या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या नाटकात नक्की चारशे वीस कोण आहे हे बघायचं असेल तर नाटक नक्की बघायला.
बरं, सकाळपासून कुठे होतास?
जरा पैशांची अरेंजमेंट करायला गेलो होतो.
मग झाली का अरेंजमेंट?
छे, आपल्याला कोण पैसे देतं?
हो, तुला कोण पैसे देणार? किती जणांचे तू पैसे घेतलेलेस हो ना, शिव्याशाप पण घेतोयस. अरे बाबा, काम धंदा कर, मुलाबाळांची जबाबदारी आली ना अंगावर.
दिनू शेठ, दिवस खूप चांगला आहे. सकाळ सकाळी लेक्चर देणार असशील तर मी चाललो.
ए ए, नको नको नको, नाही नाही नाही, चुकलो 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 चुकलो, बस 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 बस.
नाही नाही, मी जातोच. काही बोलू नकोस, गप्पा बस.
हां हां, एकदम गप्प.
या इकडे. Happy anniversary.
नमस्कार, मी अक्षय पाटील. आतापर्यंत मला तुम्ही टेलिव्हिजनमध्ये पाहिलं असेल, अनेक मालिकांमधून मला पाहिलं असेल, नाटकामधून पण तुम्ही मला पाहिलं आहे, व्यावसायिक नाटकांमधून. हे माझं पहिलं नाटक आहे असं म्हणता येणार नाही, पण या नाटकाचा विषय फार वेगळा आहे, संहिता फार वेगळी आहे आणि इथे कलाकारसुद्धा वेगवेगळे आहेत. मी या नाटकामध्ये भूषणदादा आहे. मी भूषणदादाकडून बरंच काही मला टायमिंगच्या बाबतीत असेल, प्लेसिंगच्या बाबतीत असेल, खूप काही शिकायला मिळतं आहे आणि शिक्षण तर कधी माणसाचं थांबत नाही. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर आपल्या प्रत्येक ग्रुपमध्ये, आपल्या मित्रांमध्ये एखादा मित्र असा असतोच की ज्याला कधी काम करायला आवडत नाही, रिकामटेकडे राहायला आवडतं, दुसऱ्यांच्याकडून पैसे घेऊन जगायला आवडतं आणि कधीतरी मग आपण त्याला दहा वेळा सांगत असतो काम कर, तर तो नाही म्हणत असतो आणि मग कधी त्याचा फोन येतो आपल्याला आणि तो कुठेतरी अडकलेला असतो. मग तिथे गेल्यानंतर आपणही त्या प्रकरणात अडकतो. मग आपण त्याला नेहमी म्हणतो, अरे काय चारशे वीस माणूस आहे. तर असंच काहीसं हे नाटक आहे आणि या नाटकातली गंमत तुम्हाला पाहिजे असेल, नेमकं चारशे वीस कोण आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नाटका नाट्यगृहात या आणि तुम्हाला मग कळेल या नाटकाची गंमत काय आहे ते. Thank you.
Happy anniversary मित्रा.
धन्यवाद. जरा केक कोणाला गंडवून आणलास?
येस. तुला अरे म्हणजे काल तुझ्याकडून पाचशे रुपये नाही का घेतले, त्याच्यातून हा केक आणला.
ए अरे ते ज्योतिषाला द्यायला घेतलेलीस ना?
त्याला. अरे ज्याला स्वतःच भविष्य माहित नाही तो काय आपलं भविष्य घडवणार? चल चल.
बरं मला एक सांग, प्रेमा कुठे?
अरे हो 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 ए बरं ऐक दिन्या, मी जरा प्रेमाकडे जाऊन येतो.
हा
काय सकाळपासून बिचारी वाट पाहून थकली असेल रे माझी.
हम्म. अरे
नमस्कार, मी doctor Sandeep Vanjari, basically M S C बीमध्ये एक ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून काम करतो. सुरुवात बऱ्याच वर्षांपासून झाली ॲक्टिंगची माझ्या. अनेक स्पर्धात्मक जी नाटकं आहेत त्याच्यामधनं आम्ही रंगभूमी गाजवली. एम एस सी बीची नाटकं असतील, आमचे इंटर डिपार्टमेंटची नाटकं असतील, राज्यनाट्य स्पर्धा असतील, हौशी रंगभूमी असेल, कामगार कल्याण असेल, इथे सातत्याने अनेक वर्ष झालं मी काम करतो आहे. अनेक पारितोषिकं अभिनयाची, दिग्दर्शनाची मिळालेली आहेत. आणि त्याचबरोबर हौशी म्हणून, हौशी कलाकार म्हणून काही मराठी सिरीज आहेत, म्हणजे डेली सोप ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पण बऱ्याच सिरीजमध्ये काम केलं आहे. एम एस सी बीचे गेल्या दोन वर्ष नाटक करत असतानाच आमचे प्रदीप वेलोंडे जे आहेत, आत्ताचे जे डिरेक्टर आहेत या नाटकाचे, यांची ओळख झाली. त्यांच्या माध्यमातून आमचं सूत जुळलं म्हणायला हरकत नाही. आणि त्या माध्यमातून मग ही जी एक नवीन स्क्रिप्ट त्यांनी माझ्यासमोर ठेवली तर मी खरोखर प्रभावित झालो. आणि एक असं वाटलं की एक दैनंदिन जीवन जे आपल्याला आहे ते प्रचंड टेन्शन आहे, ताणतणाव आहे, अर्धा वेळ तर आपला प्रवासात जातो. अशा वेळी एक अशा वेळी आपल्या आयुष्यामध्ये एक थंड हवेची झुळूक जशी यावी आणि जी आल्हाददायक जो अनुभव आपल्याला यावा, त्या माध्यमातून ही स्क्रिप्ट, त्याचं लिखाण होतं. मी त्याच्यामुळे प्रभावित झालो आणि मी ठरवलं की याच्यामध्ये ॲज ए प्रोड्युसर म्हणून आपण सहनिर्माता म्हणून एक आपला एक सहयोग द्यावा, जेणेकरून लोकांसमोर एक चांगलं काहीतरी आपल्याला देण्याचा जो प्रयत्न असतो तो परिपूर्ण होईल, त्याच्यामागची ती भूमिका होती. तसंच या नाटकामध्ये मी भूमिकाही करतो आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही या नाटकाला या. ही गॅरंटी तुम्हाला देतो की तुम्हाला जाताना जे आहे, तुम्ही जरी किती ताणतणावामध्ये येऊन नाटकामध्ये, नाट्यगृहामध्ये बसला तरी जाताना तुम्ही खदखदून हसाल. त्याच्याबरोबरच काहीतरी एक सोशल संदेश, जो माझ्या सुरुवातीपासून जी भूमिका आहे की नाटक मनोरंजन त्याच्यामागचा मूळ गाभा आहे, पण त्याच्याबरोबरच एक सोशल काहीतरी एक संदेश आहे की समाजासाठी एक संदेश आहे, तो संदेश पण तुम्ही घेऊन जाल.
बिचारी वाट पाहून थकली असेल रे माझी.
हम्म. अरे मग तू तिच्यावर एवढं प्रेम करतोस, तिची काळजी घेतोस, मग तिला त्रास का देतोस?
त्रास नाही रे दिन्या. दिन्या मला पण वाटतं तिला ना सगळी सुख देता यावी, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करता याव्यात, पण साला नशीब मला साथ देत नाही, त्याचा मला त्रास होतो जास्त.
हम्म. अरे मग काम धंदे कर ना जरा.
नमस्कार, मी निकिता दिनेश सावंत. मी आत्तापर्यंत चार व्यावसायिक नाटक केली आहे आणि आत्ता हे माझं हे पाचवं व्यावसायिक नाटक आहे, ज्या नाटकाचं नाव आहे मिस्टर चारसो वीस. तर या नाटकामध्ये मी एक एक व्यक्तिरेखा साकारते आहे, जी भूमिका मी आतापर्यंत कधीच साकारली नव्हती. पहिल्यांदाच मला एक चॅलेंजिंग भूमिका साकारायला मिळते. या व्यक्तिरेखेमध्ये एक मॅडनेस, एक इनोसन्स अशी कॉमेडी व्यक्ती व्यक्तिरेखा आहे. तर ही व्यक्तिरेखा काय आहे हे बघण्यासाठी आमचं मिस्टर चारसो वीस हे नाटक नक्की बघा.
नमस्कार, मी महेश देशमाने, मिस्टर चारसो बीस या नाटकाचा संगीत दिग्दर्शक. अ, ही माझी दुसरीच वेळ आहे, दुसरं नाटक आहे माझं. अ, नाटकांमध्ये नवीन नवीन म्युझिक वापरायचा मी प्रयत्न केला आहे. खूप मजा येते नाटकाचं दिग्दर्शन करताना. हा एक्सपिरियन्स खूप नवीन आहे, खूप मजा येते अ, दिग्दर्शकांबरोबर.
दुनिया ही गोल गोल झोल किती करू सांग, जरा सावरतो तोच पुढे उभा नवीन कांड. केला विचार खूप विचाराने भेजा जाम, लोहे से ही लोहा कटे नया दिन और नया स्कैम. स्वप्नाच्या दुनियेचा राजा मी, एक दिन आएगा अपना भी. जीतेंगे यारो हर बाजी तोवर, नशिबाच्या भरवशावर करू सारी दुनियादारी. मिस्टर चार सौ बीस, मिस्टर चार सौ बीस, दिल से ये सच्चा मगर give me some money please. Mister चार सौ बीस, मिस्टर चार सौ बीस, हर पल झोल झाल है मिस्टर चार सौ बीस. मिस्टर चार सौ बीस, मिस्टर चार सौ बीस, degree in I T U S, mister चार सौ बीस, मिस्टर चार सौ बीस, मिस्टर चार सौ बीस, दिल से ये सच्चा मगर.